नमस्कार, S Prime News आपल्या सर्वांचं स्वागत. माया मोह इथेच राहतो, सोबत येतात फक्त कर्माच्या गाठी. सोन्या चांदीचा मोल चितेवर ठरतो मात्र तो फोल. अनेकांच्या जीवनात नात्यापेक्षा संपत्ती सर्वश्रेष्ठ मानली जाते, त्यामुळं त्यांच्यामध्ये माया कमी आणि मोह जास्त असतो. असंच काहीसं घडलं एका कुटुंबामध्ये, जिथं आईच्या निधनानंतर तिच्या हातात असणाऱ्या चांदीच्या कड्यासाठी दोन सख्खे भाऊ स्मशानभूमीतच भेटले आणि आईची आईचा मृतदेह चितेवर ठेवण्याऐवजी त्यांच्यात चोराचं भांडण झालं. राजस्थानच्या कोटपुतली जिल्ह्यामध्ये एक मानवतेला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. लीलाबास ढाणी येथे भुरादेवी या वृद्ध महिलेचा मृत्यू झाला होता. मात्र मृत्यू झाल्यानंतर तिच्या दोन मुलामध्ये संपत्तीवरून वाद सुरू झाला. हा वाद अगदी विकोपाला गेला. त्यातूनही नातेवाईकांनी दोन्ही भावंडांना सावरत आईचा मृतदेह स्मशानभूमीत आणला. मात्र दोन्ही भावंडांनी इथंही गोंधळ घातला. धाकटा भाऊ ओमप्रकाश चितेवर आईला झोपवण्याऐवजी तो स्वतः चितेवर झोपला आणि गोंधळ घालू लागला. जोपर्यंत आईच्या हातातील चांदीचे कडे मला मिळत नाही तोपर्यंत मी या चितेवरून उठणार नसल्याची भूमिका त्यानं घेतली. अखेर गावकऱ्यांनी यांना इथेच सोडलं आणि आपलं घर गाठलं. नातेवाईकांनी दोघांना समजावले, पण ओमप्रकाश हा धाकटा भाऊ समजावून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. अखेर नातेवाईकांनी घरी जाऊन आईचे चांदीचे कडे घेऊन आणले आणि त्याच्या हाती दिले. तेव्हा हा पुत्र चितेवरून खाली उतरला. खरं तर हे कलियुग आहे. इथे नाही नात्यांचं प्रेम आहे, नाही आपुलकी. इथे केवळ संपत्ती सर्वश्रेष्ठ ठरते हे नक्की.